आता कोल्हापूर जिल्ह्यातूनच किमान 10,000 ढोल येणार आहेत आणि असा कार्यक्रम कुठंच होऊ शकत नाही, तो फक्त धनगरच करू शकतात. अमित भाईंना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. भेटून परवा मी त्यांना भेटलो देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये, बावनकुळे साहेब. तर अमित भाईने या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलेलं आहे.
अजित पवार
नाही बोलवणार.
पालकमंत्री आहेत ते पुण्याचे, पालकमंत्री म्हणून तुम्ही बोलवलं पाहिजे ना.
तर मला तुम्हाला विनंती करायची आहे सगळ्यांनाच, तुम्हाला पण, की आमचं जरा सुरळीत जाऊ द्या. दुसरी पत्रकार परिषद असली तर आपण त्या विषयावरती बोलू. 50 आकडा वाढव ते देतो, ते दुरुस्त करून देतो.
लोकेशन काय असणार आहे पण? लोकेशन
जागा आम्ही रेसकोर्सवरती घेण्याचा विचार करतोय, तर त्याची प्रक्रिया आमची सुरू आहे. रेसकोर्स शिवाय एवढं मोठं ग्राउंड पुण्यामध्ये नाही. आम्ही सगळ्या ग्राउंडवरती मागच्या आठवड्यामध्ये पाहणी केली, परंतु एक ढोल वादकाला किमान 5 फूट समोर आणि मागं असं 5 फुटाचं अंतर लागतंय, तर ते किलोमीटरमध्ये ती जागा लागतीये. तर रेसकोर्सची जागा आम्हाला मिळावी असा आमचा प्रयत्न सुरू आहे. तर ती जागेची परवानगी मिळाल्यानंतर तो कार्यक्रम रेसकोर्सच्या जागेवरती होईल. कारण 25,000ची आम्ही आधी घोषणा केली होती, पण आता 8-10-15 दिवस आमचं काम चालू होतं. आता कोल्हापूर जिल्ह्यातूनच किमान 10,000 ढोल येणार आहेत. कोल्हापूरची सगळी मंडळी इथं आलेली आहेत. सांगली जिल्ह्यातून 10,000 ढोल येणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातली तीच परिस्थिती आहे. आणि मग म्हटलं, आणि जे कर्नाटक आहे, आंध्र आहे, की जिथं धनगर समाजाची खूप मोठी संस्कृती आहे आणि त्यांना ह्या विषय कळाला आहे, तर त्या लोकांचं म्हणणं आम्ही या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. त्यामुळे आता तो आकडा 50,000 वरती गेलेला आहे. आता ते लोकांना पटत नाही कसं काय होणार आहे, पण ते शक्य आहे. आणि असा कार्यक्रम कुठंच होऊ शकत नाही, तो फक्त धनगरच करू शकतात. हे वर्ल्ड रेकॉर्ड धनगरच करतील आणि पुन्हा कोण मोडायचं असेल तर ते धनगरच मोडू शकतोय. एवढा मोठा सांस्कृतिक वारसा कुठल्या समाजाला नाही आणि त्यामुळं त्याचं जतन करणं ही आमची जबाबदारी आहे. म्हणून हा एक वेगळा कार्यक्रम आम्ही अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं पुण्यात करतोय.
कार्यक्रमाला कोण कोण असणार आहे?
कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे कोण असतील, कुणाला बोलवलं?
अमित भाईंना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. भेटून परवा मी त्यांना भेटलो देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये, बावनकुळे साहेब. तर अमित भाईने या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलेलं आहे. आता त्यांनी वेळ दिली त्या दिवशी आम्ही कार्यक्रम ठरवू. आमची शक्यतो मागणी आहे की मेच्या दुसऱ्या आठवड्यातल्या रविवारी आम्हाला ह्या कार्यक्रमाची वेळ मिळावी. हा कार्यक्रम 2 दिवस चालेल. आदल्या दिवशी गजनृत्य होईल दिवसभर रात्री 10 वाजेपर्यंत. आमची परवानगी आम्ही CP साहेबांना मागणार आहे की तो रात्रभर कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला परवानगी द्या, कारण 500 ग्रुप येणार आहेत आणि एका गजनृत्याला त्यांची घाई म्हणतात त्याला, ती घाई खेळायला किमान 10 मिनिटं लागतात एका घाईला, आणि प्रत्येक ग्रुपला 2 वेळा संधी द्यावी लागते. तर असे 500 ग्रुप येणार आहेत. तर आमचा तसाही प्रयत्न सुरू आहे की ह्याच्यामध्ये आम्ही कुठलं आधुनिक वाद्य वाजवत नाही, आमची पारंपरिक वाद्य असल्यामुळं जर परवानगी मिळाली तर आदला दिवस पूर्ण, आदली रात्र आणि उद्याचा दिवस पूर्ण संध्याकाळी 6-6:30 हा कार्यक्रम सुरू होईल.
कार्यक्रमासाठी भाजपचे
राज्यातील कुठले मान्यवर असणार आहेत उपस्थित?
नाही, आता तरी बाकीचे बरेच मान्यवरांना आम्ही निमंत्रण देणार आहोत. आता पहिल्यांदा आम्ही या प्रेसच्या निमित्तानं तुम्हाला हे सांगतो की अमित भाई आम्हाला अपेक्षित आहेत, माननीय देवाभाऊ आहेत, eknath shinde साहेबांना आम्ही या कार्यक्रमाचं निमंत्रण देणार आहे. माननीय बावनकुळे साहेब आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, चंद्रकांत दादा आपले इथले मंत्री महोदय, त्यांनाही आम्ही बोलवणार आहे, सांस्कृतिक मंत्री महोदयांना बोलवणार आहे आणि बाकीचे काही असतील मंडळी त्यांना आम्ही त्या त्यावेळेस निमंत्रण देऊ.
अजित पवार
नाही बोलवणार.
पालकमंत्री आहेत ते पुण्याचे, पालकमंत्री म्हणून तुम्ही बोलवलं पाहिजे ना.
हा सरकारचा कार्यक्रम नाही, हा धनगरांचा कार्यक्रम आहे, धनगरांनी ठरवलेला कार्यक्रम आहे. सरकारचं कुठलंही मदत घेऊन हा कार्यक्रम नाही, हा पूर्ण धनगर समाजाचा कार्यक्रम.
अजित पवारांना न बोलवण्याचं कारण काय?
कारण काय?
अरे तो बघा, एक रचनात्मक आम्ही कार्यक्रम करायला लागलोय, हा पार्ट किरकोळ आहे, तो विषय तुम्ही प्लीज विचारू नका. हा काय राजकीय आपला विषय नाही, बाकीची प्रेस वेगळी. आम्ही कधीतरी पहिल्यांदाच रचनात्मक काम करायला लागलोय, तर मला तुम्हाला विनंती करायची आहे सगळ्यांनाच, तुम्हाला पण, की आमचं जरा सुरळीत जाऊ द्या. दुसरी पत्रकार परिषद असली तर आपण त्या विषयावरती बोलू, पण कुणाला बोलावं हे समाजाचा विषय आहे. समाज मला सांगेल त्यांना मी बोलवेन.
नाही, पण तुम्ही स्पष्टपणे अजित पवारांना बोलवणार नाही असं सांगितलं.
बरं, ही तारीख
सांगितलं ना, ते काय जे नाही ते नाही सांगितलं ना.
पवार साहेबांना बोलवणार की नाही?
त्यांचा अधिकार आहे तो. आपण का कोणाला बोलवायचं नाही बोलवायचं
तुम्ही जी तारीख दिली ना, तशी एक तारीख छत्रपती संभाजीराजेंकडून पण देण्यात आली आहे.
हा
रायगडाचा तो सगळा विषय आहे, तुम्ही अनेकदा मुद्दा मांडलात, पण तो विषय आता कुठेपर्यंत आलाय? जो रायगडावरचा विषय आहे, तारीख आहे अहिल्या नाही, त्यांनी अल्टिमेटम दिलं अहिल्यादेवींच्या जयंती दिवशीचा जो अल्टिमेटम आहे, तुमचं काही बोलणं झालंय का त्यांच्याशी?
बऱ्यापैकी थांबलेला दिसतोय तो मुद्दा आता. नाही नाही, मी कशाला बोलणं करू त्यांच्याशी. हे बघा, तो जो विषय आहे बऱ्यापैकी आता शांत आहे आणि सरकारच्या वतीनं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की याच्यावरती विचारपूर्वक आपण बसून सगळे निर्णय घेऊ, आक्रमक भूमिका कोणी घेण्याची आवश्यकता नाही, असं सरकारच्या वतीनं क्लिअर केलेलं आहे त्या विषयामध्ये.